आता जसं मी म्हणतो की ऑक्टोबरच्या समजा आजपासून तर दसऱ्यापर्यंत पावसाची शक्यता नसलेले जिल्हे की जिथं पावसाची शक्यता फार फार कमी आहे, म्हणजे नाही म्हणूनच चला, फार झालं तर ढगाळ वातावरण राहील, असे जिल्हे जर म्हटले तर आपल्याकडं कोकणामध्ये पालघर आहे, नाशिक आहे, जळगाव आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, नंतर नगर जिल्ह्याचा उत्तर नगर जिल्हा आहे, नंतर मराठवाड्यामधलं जालना आणि छत्रपती संभाजीनगर आहे.
हं. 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 बरं. हं.
विदर्भात जर म्हटलं तुम्ही वाशिम, अकोला, अमरावती, वर्ध्याचा काही भाग, याच्यानंतर तुम्ही वर्ध्याचा उत म्हणजे वर्ध्याचा उत्तर उत्तर वर्धा, उत्तर नागपूर
हं, हं.
आणि वाशिम तुम्ही सांगितले तर ह्या जिल्ह्यामध्ये म्हणजे असे साधारण चौदा जिल्हे आहेत.
बरं.
ह्या चौदा जिल्ह्यामध्ये दसऱ्यापर्यंत पावसाची शक्यता नाही आहे.
बरं.